या प्र या प्रसंगी कोरडे सर दोन शब्द व्यक्त करतील.
Divyang Social Foundation Akola मी सर्वप्रथम डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना आदरांजली व्यक्त करतो. आमचे दैवत आहे आणि देशमुख महिला मंडळाचा आभार व्यक्त करतो. आज दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या दिव्यांग व्यक्तींनी निर्माण केलेली दिवाळी पूजा किट दरवर्षी इथंच उद्घाटन होतं आणि आजही उद्घाटन झालं. मी देशमुख महिला मंडळाचा आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना विनंती करतो की दिवाळीच्या पूजेचं साहित्य एकाच ठिकाणी होत आहे आणि या दिवाळी किटचा मागे एक यावर्षी जो उद्देश आहे, साक्षी खत्री म्हणून एक विद्यार्थिनी आहे, दीक्षा खत्री म्हणून, तिचा कानाचं ऑपरेशन झालेलं आहे आणि तिला दीड लाख रुपयाची मदत दिव्यांग सोशल फाउंडेशन कडून करायची आहे कर्णयंत्र देण्यासाठी. तर या आयोजनातून जो खर्च येतो आहे किंवा जो निधी येतो आहे तो दिव्यांग बांधवांना समर्पित आहे, व्हीलचेअर, व्हाईट केन आणि ब्रेल बुक्स देण्यासाठी. आणि आज कर्णयंत्र द्यायचं आहे. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण तर या खरेदी करावी, पण आपल्या नातेवाईक, मित्रमंडळी यांना सुद्धा एक एक दिवाळी किट घेऊन जा. धन्यवाद. आणि मागच्या कार्यक्रमात मी अनाऊन्स केलं होतं की एका दिव्यांग व्यक्तीला आपण जेव्हा मदत करता तेव्हा दिव्यांग सोशल फाउंडेशन सुद्धा मदत करेल. सेंट्रल प्लाझाला जो स्टॉल झाला होता त्यातून जी रक्कम आली त्यातून एक हजार एक रुपये मी उद्या आपल्या स्वाधीन करणार आहे. तर आपण जे मदत करता दिव्यांग सोशल फाउंडेशनला त्याबद्दल मी देशमुख महिला मंडळाचं नाव घेत नाही प्रत्येकाचं, कारण की सर्वच या भगिनी आहेत, सर्व मदत करतात आणि सेवेचा भाव आहे. तर या प्रसंगी आपला आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व स्टॉल धारकांना पण विनंती करतो की एकदा स्टॉलला व्हिजिट करा. आमच्या दिव्यांग बांधवांना भीक नको, काम हवं आणि हे काम आपल्या मार्फत मिळत आहे. Thank you. जय जिजाऊ. धन्यवाद.